सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. लेखक समाजासाठी लिहित असतो. तळागाळातील लोकांचे जगणे मांडणारा लेखक अधिकाधिक यायला हवा. मानवमुक्तीचा दृष्टिकोन समोर ठेवूनच लेखन करणे ही काळाची गरज बनली आहे. सावित्रीबाई फुले, ताराबाई शिंदे, बहिणाबाई चौधरी यांचे लेखन महत्त्वपूर्ण आहे व बहुजन समाजाचा सलोखा दिवसेंदिवस खालावत असून शिक्षक विचारवंतांनी सामाजिक सलोखा निर्माण करण्यासाठी आता प्रयत्न करणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन डॉक्टर वंदना महाजन यांनी केले. कर्जत येथे स्त्री हक्काच्या प्रणेत्या सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिनानिमित्त दादा पाटील महाविद्यालयात आयोजित तिसऱ्या स्त्री शिक्षिका साहित्य संमेलनाच्या अध्यक्षस्थानावरून त्या बोलत होत्या. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले मागासवर्गीय वाचनालय मंडळ संवत्सरच्या वतीने नुकतीच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 194व्या जयंतीनिमित्ताने अभिवादन करण्यात आले. यावेळी वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष पंडित भारूड, विजय काकडे, पंकज चंदनशिव, शरद गायकवाड, बाळासाहेब गायकवाड, अनिल थोरात आदी उपस्थित होते. यावेळी पंडित भारूड म्हणाले की सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्त्री शिक्षण चळवळ व सामाजिक चळवळीमुळे दलित उद्धार आणि सामाजिक न्याय निर्माण झाल्यामुळे समाजातील बहुजन वर्गातील स्त्रिया आज उच्च पदावर पोहोचल्या आहेत. सावित्रीबाई फुले यांच्या सामाजिक शैक्षणिक योगदानामुळेच आजच्या स्त्रिया प्रगतीपथावर असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. प्रत्येक वाहन चालकांनी वाहतूक सुरक्षिततेचे नियम पाळून स्वतः बरोबरच दुसऱ्यांचीही काळजी घ्यावी, असे आवाहन मोटार वाहन निरीक्षक अतुल गावडे व राणाताई सोनवणे यांनी केले. नववर्षाच्या स्वागताचे औचित्य साधून कोपरगाव तालुक्यातील वाहनधारकांसाठी पंधरवडा सुरक्षितता शिबिर श्रीरामपूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अनंत जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चॅरिटेबलच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले होते. त्यांचे उद्घाटन करताना ते बोलत होते. राहता शहरातील स्वच्छता व वृक्षारोपणाचे काम अविरतपणे सुरू ठेवत राज्य शासनाच्या 1.5 कोटींचा पुरस्कार मिळवल्याबद्दल तसेच महामार्गालगत असलेले अतिक्रमण काढून शहराचा श्वास मोकळा करण्यासाठी मोहीम राबवणारे महानगरपालिकेचे मुख्य अधिकारी वैभव लोंढे यांचा साईयोग फाउंडेशन व राहता प्रेम क्लबच्या वतीने सत्कार करण्यात आला. या प्रसंगी दशरथ तुपे यांनी सर्वांचे स्वागत करून सूत्रसंचालन केले. महिलांना शिक्षण मिळावे व त्या शिक्षित व्हाव्यात यासाठी स्वतः अंगावर दगड, गोटे, शेण व प्रचंड सामाजिक रोष झुगारून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी महिलांच्या शैक्षणिक क्रांतीचे पाऊल सुरूच ठेवले. सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच आज महिला सक्षम झाल्या असल्याचे गौरवोद्गार दुर्गा तांबे यांनी काढले आहेत.
सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर शहरातील माळीवाडा येथे विविध प्रतिष्ठानच्या माध्यमातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली. पिढ्यानपिढ्या शेतकऱ्यांचे शेत रस्त्यासाठी चालवलेला संघर्ष थांबावा यासाठी महाराष्ट्र राज्य शिवपानंद शेत रस्ता चळवळीच्या वतीने राज्यभर सुरू केलेल्या आंदोलनाला राज्यभर मोठ्या शेतकऱ्यांचा पाठिंबा मिळत आहे व नगर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या आयोजित बैठकीत राज्यव्यापी आंदोलनाचे निर्णय घेण्यात आले असून नगर तालुका शिवपानंद शेतरस्ता कृती समितीने नगर तहसील प्रशासनाला शेतरस्ता संबंधित विविध मागण्यांचे नियोजन दिले. यावेळी नायब तहसीलदारांना शेतकऱ्यांच्या मागण्यांना गांभीर्याने घेत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करत विशेष परिपत्रक काढत गावोगावी ग्रामसेवक रस्ता समित्या स्थापन करण्याचे निर्देश ग्रामपंचायतींना देत शासन निर्णयाच्या अंमलबजावणी करण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. 2019 पासून नगर परिषदेने शहरात विविध ठिकाणी व्हर्टिकल गार्डन उभारले. मध्य प्रदेशातील इंदोर बरोबरच मुंबई, पुणे, नाशिक या बड्या शहरांप्रमाणे ठरला होता. मात्र सध्या व्हर्टिकल गार्डनची दुरावस्था झाल्याने त्याबद्दल नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हे गार्डन विकसित करण्यासाठी नगर परिषदेने आतापर्यंत हजारो रुपये खर्च केले आहेत. सावित्रीबाई फुले यांनी पुणे येथे भिडेवाड्यात महिलांसाठी पहिली शाळा सुरू करून महिलांना सुशिक्षित करण्याचे काम केले. त्यांच्या समाजहिताच्या धोरणामुळेच महिला शिक्षण घेत आहेत व महिला शिक्षण क्षेत्रात आघाडीत असल्याचे प्रतिपादन सावता प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कुदळे यांनी केले. येथील सावता महाराज रोड चौकात सावता प्रतिष्ठान व सावित्रीबाई फुले महिला मंडळाच्या वतीने सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांनी त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. पिंपळगाव येथे 31 डिसेंबरच्या रात्री हॉटेलवर जेवण करत असताना आंबेवाडी येथील ओमप्रकाश दत्तात्रय राठोड या तरुणाच्या डोक्यात तलवारीच्या साहाय्याने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी 10 जणांवर आर्म ॲक्टसह जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. प्रकरणी ओमप्रकाश राठोड यांच्या फिर्यादीवरून सोहन संजय चव्हाण, धीरज आत्माराम चव्हाण, प्रवीण शंकर राठोड तसेच शिरसाट अभिजित कोंगे यांच्यासह इतर 5 जणांविरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय.
नगर तालुक्यातील एका गावात झालेल्या हाणामारीच्या घटनेमध्ये 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून दोन्ही गटाच्या 6 जणांविरुद्ध तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व गुरुवारी सकाळी ही घटना घडली. एका 25 वर्षीय व्यक्तीने दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध मारहाण, विनयभंग, आर्म ॲक्ट आदी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपींनी फिर्यादीच्या पत्नीला अश्लील शिवीगाळ करत लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. फिर्यादीचे वडील भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांना देखील मारहाण करून जखमी केले. तसेच फिर्यादीला देखील दगडाने मारहाण करून जखमी केले. यात फिर्यादी व त्यांचे वडील जखमी झाले आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.